काँग्रेसच्या विजयानंतर आता महाराष्ट्रामध्ये काय होईल यासाठी आता पक्ष बांधणी जोमाने सुरू आहे. आगामी निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आघाडीची मोर्चेबांधणी सुरू केली. तसेच राष्ट्रवादीने आपल्यासोबत इतर समविचारी पक्षांची सोबत घेण्याची हालचाली सुरू आहे. जातीयवाद विचारसरणी बाजूला ठेवण्यासाठी जे जे कोणी एकत्र येतील त्यांचे स्वागत आहे, असं सांगत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि स्वाभिमानी नेते राजू शेट्टी यांना निमंत्रण दिल्याचे संकेत दिले आहेत. अजित पवार हे पुण्यात बोलत होते. आमचे मित्रपक्षाची बोलणी सुरू आहे. अठ्ठेचाळीस पैकी आठ जागावर जागावर अजून अडले आहे. लवकरच यावर तोडगाही निघणार आहे. जातीयवाद विचारसरणी बाजूला ठेवण्यासाठी जे जे कोणी एकत्र येतील त्यांचं आमच्या आघाडीत स्वागत आहे, असं स्वा सांगत अजित पवार यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि स्वाभिमानी संघट संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना एका प्रकारे निमंत्रण दिल्याचं समोर येते. पाच राज्यामध्ये निकाल लागल्यानंतर या निकालात राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये भाजपला सत्ता गमावली. त्यामुळे आता या निकालावरून बोध घ्यायला हवा. अनेक ठिकाणी शंभरपेक्षा कमी फरकाने निकाल लागले आहेत, असे अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये काय होईल याचा अंदाज काही सांगता येत नाही.